अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता उद्या आहे होळी व परवा आहे धुलिवंदन. बघा, वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक असलेली होलिका दहन यावर्षी 24 मार्च रोजी आहे व दुसऱ्या दिवशी होळीचा सण देशात आणि जगात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. धार्मिक दृष्टिकोनातून होलिकेला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व तिच्या राखेला देखील देण्यात आलेले आहे बरं का. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारी सगळी संकटे, जी काही संकटे आहेत ती कितीही मोठी संकटं असू देत, ती दूर होतात. त्याचसोबत आर्थिक समस्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा, जे काही आज उपाय सांगणार आहे, जे काही तोडगे सांगणार आहे ते ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. व जर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनात कमी होतो असे मानले जाते. सर्व हिंदू घरांमध्ये होलिका दहनानंतर पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखेचा विशेष महत्त्व आहे. याच्या वापराने घरातील सर्वात मोठा वास्तुदोषही निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी दोन प्रकारे वापरली जाऊ शकते. होळीच्या राखेमुळे जीवनात कसा प्रकारे आनंद येतो ते आता आपण पाहूया. होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी. किती? होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कापडात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य संपत्ती नांदत असते. आर्थिक वृद्धीसाठी ही राख म्हणजे जणू वरदानच. इतकेच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी देखील ही राख अतिशय फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या सुमारास राख आणायची व त्याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. खडं मीठ जे तुमच्या घरामध्ये असतं ते खडं मीठ टाकायचं आहे व त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी पिवळीच मोहरी घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी टाका व घरामध्ये कोणत्याही कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे. आता कोणत्या रंगाचा कपडा घेऊ असं काही नाही आहे, तुम्ही कोणत्याही रंगाच्या कपड्यामध्ये बांधू शकता व तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी, तुमच्या घरात कोणत्याही गुप्त ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. असं आता विचारू नका की कुठे ठेवू, तिजोरीत ठेवू का, इथे ठेवू का, तिथे ठेवू का, नाही, तुम्हाला जिथे हवं असेल तिथं गुप्त ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवून द्या. असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतेही वास्तुदोष असतील, ग्रहदोष असतील, वास्तुपीडा असेल किंवा बाहेरची बाधा असेल, बाहेरची वाईट शक्त्या असतील त्या निघून जातात व हे सगळे दोष दूर होतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही ही सेवा करू शकतात. अशी धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर कपाळावर ही राख लावायची, त्यामुळे त्याचे चांगले परिणाम दिसून येतील व त्यांच्यामध्ये त्यांच्या तब्येतीत सुधारणा देखील तुम्हाला दिसू लागेल. नवग्रहांच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी, यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा देखील होतो. त्याचप्रकारे सकाळ सकाळच्या सुमारास आता जाऊन राख आणायची आहे. आता आंघोळ करून जाऊ का नाही, पारुसं जरी गेलं तरी सुद्धा चालेल.
जाऊन राख घेऊन या. तुम्हाला ज्या गौऱ्या आहेत त्या गौऱ्याची राख आणायची आहे. आता गौऱ्या कशा ओळखाव्या, तुम्ही म्हणाल की त्याच्यात लाकडं देखील असतात. बघा, गौऱ्याची राख आणि लाकडाची राख लगेच ओळखून येते. गौऱ्याची राख घ्यायची आहे त्याच्यातली काढून व त्या ज्या प्रकारे तुम्ही उटणं लावता दिवाळीच्या वेळेस, अशा प्रकारे तुम्हाला थोडीशी राख त्या अंगाला सगळ्या लावायची आहे व तुम्ही अशी राख लावून आंघोळ करायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या मनामध्ये, शरीरामध्ये जे काही निगेटिव्ह थॉट्स असतील ते देखील निघून जातील. नकारात्मक ऊर्जा जी असेल ती सुद्धा निघून जाईल. बघा, आपल्याला सतत असं वाटतं म्हणजे काहीतरी झाले, मला काहीतरी होतं, एवढं मात्र खरं. आपण तर ठणठणीत असतो, पण आपल्या डोक्यात एकच विचार असतो की मला काहीतरी झालं आहे. जर असे विचार येत असतील तरीसुद्धा ते निघून जातील किंवा वाईट बाधा जरी असेल तरीसुद्धा ती निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करू शकता. बघा, त्याच प्रकारे घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवायची आहे. म्हणजे जी काही राख तुम्ही आणणार आहे ती थोडीशी कोपऱ्यात उडवायची आहे. हा उपाय सकाळच्याच वेळेत करायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे की हे आपण जे उपाय करतोय, जी कोपऱ्यात राख उडवतोय ती कुणाला सुद्धा कळू द्यायची नाही. असं केल्यामुळे ग्रहक्लेश दूर होण्यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेदही दूर होतील. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा, हा उपाय, हा तोडगा करायला अजिबात विसरू नका. जसं की मी तुम्हाला सांगितलं, निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडील एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढे शास्त्रीयदृष्ट्या देखील सणाचे वेगळेच महत्त्व आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चार करून जाळण्यात येतात. होळी जळून नंतर तिची राख होते. या राखाचाही अनेक उपयोग आहेत, जसे की मी तुम्हाला आत्ता भरपूर उपयोग सांगितले. आपल्या अडचणी ते सोडवू शकतात. त्यामुळे बघा, आवर्जून तुम्हाला जे काही उपाय सांगितले ते करायचे आहेत. त्यासोबत अजून तुम्हाला उपाय सांगते. कार्यक्षेत्रात काम करताना समस्या येत असतील, बघा, नोकरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल, काही असेल, तुम्ही नोकरी करत असाल किंवा तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल, त्यात सतत समस्या येत आहेत. म्हणजे नोकरी तुम्हाला प्रमोशन मिळत नाही, तुमच्या मनासारखे पेमेंट येत नाही आहे किंवा तुमच्या मनासारखा तुम्हाला जॉब मिळत नाही आहे किंवा तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, व्यवसाय बंद करण्याच्या मार्गावरती आहे, व्यवसाय ठप्प झाला आहे, कस्टमर्स येत नाही आहेत, अशा वेळेस काय करायचं? अशा समस्या येत असतील तर तुम्ही होळीच्या राखेचा हा उपाय नक्कीच करू शकता. असे मानले जाते की याचा उपयोग केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण त्याचबरोबर अनपेक्षित लाभ देखील मिळायला सुरुवात होईल. यासाठी होळी दहनाच्या वेळी होळीच्या उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख लावायची आहे. थोडी राख लावा. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व समस्या दूर होऊ देत व तुम्हाला फायदा होऊ दे अशी प्रार्थना करा. परंतु हे उपाय दुसऱ्यांच्या बाबतीत वाईट विचार करण्यापेक्षा स्वतःचे चांगले व्हावे म्हणून करावेत, याची जाणीवपूर्वक सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. त्यासोबत तांत्रिक कृतीपासून मुक्ती देणारा कोणता उपाय आहे, म्हणजे वाईट बाधा आहे, वाईट शक्ती आहे, तुम्हाला मी एक उपाय सांगितलाच आहे, होळीची राख, नंतर खडे मीठ व मोहरीचा. आता बघा, एखाद्याने तुमच्यावर काही तांत्रिक क्रिया केली असेल असं वाटत असेल तर होळी दहनाच्या वेळी होळीतील जळत्या अग्नीमध्ये 2 लवंगा, 1 बताशा, 1 पान आणि थोडीशी खडीसाखर घाला. म्हणजे जळत्या अग्नीमध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. अग्नीमध्ये काय टाकायचं आहे? 2 लवंगा, 1 बताशा, 1 पान आणि थोडीशी खडीसाखर टाकायची आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख चांदीची ताबीज एक काय घ्यायची आहे. चांदीची ताबीज एक करून आणा व त्या चांदीच्या ताबीजमध्ये ती राख भरायची आहे व ती तावीज गळ्यात घालायची आहे. असं मानलं जाते की यामुळे तुमच्यावर जी काही तांत्रिक क्रिया असे केली असेल ती नष्ट होईल व तसेच लोक कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती किंवा तांत्रिक क्रियांना घाबरणार नाहीत. पैशांसंबंधित काही अडचणी असतील किंवा तुमचा व्यवसाय चालत नसेल तर बघा, जर तुम्हाला व्यवसायात नेहमी पैशासंबंधित नुकसानीचा सामोरा करावा लागत असेल किंवा गुंतवणुकीशी संबंधित व्यवसायात तोटा होत असेल तर किंवा एखाद्यानं पैसे घेतले आणि ते परत देत नसल्यास होळीचा राख तुम्ही वापरू शकता व हा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्ही करू शकता. याकरिता डाळिंबाच्या झाडाच्या फांदीने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. म्हणजे डाळिंबाची छोटीशी एक फांदी घ्यायची आहे, डाळिंबाच्या झाडाची एक छोटीशी फांदी घ्यायची आहे व त्या व्यक्तीचं त्यावरती नाव लिहायचं आहे व आणि त्याच्यावर हिरवा रंग किंवा गुलाल टाकायचा आहे. जेव्हा होळी जळून जाईल त्यानंतर त्या ठिकाणची थोडी राख वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे. बघा, हे सगळं डाळिंबाच्या फांदीवरती तुम्हाला त्याच्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे व होळीत टाकायचं आहे व जेव्हा होळी सगळी जळून जाईल त्याच्यातील थोडीशी राख घ्यायची आहे व ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. असे मानले जाते की असे केल्याने पैशासंबंधीच्या ज्या काही सगळ्या समस्या आहेत त्या सगळ्या दूर होतात व तुमच्या जीवनात आनंदी आनंद येतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, आपल्याला सतत असं वाटतं घरात किरकिर आहे, आपल्या घरात अशांतता आहे, घरात जावंच वाटत नाही. बघा, एखाद्याच्या घरात गेले की इतकं प्रसन्न वाटतं की तिथून हालूच नाही असं वाटत असतं व आपल्या घरात आले की रखरख सुरू होते. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं, घरावरून तुम्हाला 7 वेळा क्लॉकवाईज डायरेक्शननुसार तुम्हाला 7 वेळा नारळ उतरवून टाकायचा आहे. नारळ उतरवून तुम्हाला गुपचूप नेऊन होळीच्या आगीमध्ये टाकायचा आहे. असं जरी तुम्ही केलं तरीसुद्धा तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते व सकाळ उठून जी काही राख आहे ती राख घेऊन तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती राख फुंकायची आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरामधील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मक शक्ती आहे ती सगळी दूर होते व तुमच्या घरामध्ये लक्ष्मी देखील नांदायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे होळीच्या राखीचे अतिशय चमत्कारिक असे उपाय व दुर्लभ उपाय असे तुम्ही आवर्जून करा. कोणताही करा, तुम्हाला जी कोणती अडचण असेल, भरपूर उपाय तुम्हाला सांगितले आहेत. कोणतीही तुमच्या जीवनात अडचण असेल त्यासंबंधीचा कोणताही तुम्ही होळीच्या राखेसंबंधीचा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.